मी विनायक चव्हाण प्रायव्हेट लिमिटेड मध्ये एक गोल्ड डायरेक्टर आहे आणि स्वस्थ भारत अभियाना अंतर्गत मी एक आरोग्य सल्लागार म्हणून पण काम खूप आनंद होतोय आपण डॉक्टर साहेबांना रेफर केले होते तर डॉक्टर साहेबांच्या मुखातून की त्यांना काय रिझल्ट आलेले होते नमस्कार मी डॉक्टर मी बी एम एस एम डी आहे मी जालना इथे खूप दिवसापासून जनरल प्रॅक्टिस करतोय सप्टेंबर महिन्यामध्ये विनायक सर माझ्याकडे आले होते त्यांची भेट झाली त्यांच्या माध्यमातून मी या परिवारामध्ये जॉईन झालो आणि माझ्या माझ्या घरामध्ये बीपीची गोळी होती समाजात असं सांगितलेलं आहे की बीपीची गोळी कधीच मरेपर्यंत बंद होत नाही बीपो असं शुगर असो तर मी हे माझ्या आईला दिलं आणि तीन महिन्यामध्ये बीपीची गोळी शंभर टक्के बंद होती आज गोळी बंद होऊन आणि अमृतजूस अजूनही चालू आहे चार महिने झाले गोळ्या बंद आहेत कसलाही त्रास नाहीये त्याच्यामध्ये मी समाधान त्याच्या कॉन्फिडन्सवर मी